राम राम मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ तर म्हणता येणार नाही, आता बराच उशीर झाला, फार दुपार झाली. तर हे पहा मित्रांनो, आलतो तिकडं कापसाकडे येडा करायला, चक्कर मारायला. तर इथं बांधाच्या कडेने हे पहा मस्त फांदीची भाजी दिसली. संध्याकाळी आमच्या इकडं त्याचे मूठके पण येते. तर हे पहा अशी एकदम कवळी कवळी नवीन पालोर फुटलेली, हे पहा किती भारी दिसते. तर चला घेतो तोडून आता, इकडे लागलेली तोडाली दाखवतो समोरच्या कॅमेरानं. तर हे पहा केली आता तोडायला चालू. चांगली चांगली अशी मस्त आणि कवळी कवळी घ्यायची तोडून. हे पहा अशी तिकडे कवळी कवळी रे त्या झाडावर. अशी ही मस्त आयुर्वेदिक भाजी, त्याच्या मूठके बी एकदम भारी लागत आहेत. कशा कशाच्या पिठात असते रे?
गव्हाचा, ज्वारीचा,
गव्हाचं, ज्वारीचं पीठ, परत हरभऱ्याचं पीठ, हरभऱ्याच्या डाळीचं पीठ. ते पहा मित्रांनो, एवढी तोडून झाली इथं. असं दोन्ही तिन्हीमध्ये दोन तीन पिठामध्ये मिक्स करून परत ही भाजी धुवून ते स्वच्छ करून चिरून टाकायची त्याच्यामध्ये बारीक. बराच वर येल गेलेला आहे वाळ्या झाडावर, त्याच्यामुळं हात पण पुरा नाही. कोपाटी चिटकली. बस होईल ना तेवढी, बस होते, लई मोठी झाली. तर या पहा मित्रांनो, एवढी तोडून झाली, बस होती संध्याकाळपुरती. अजून किती घेते बरं, घे थोडीशी अजून. तर चला मित्रांनो, आता झाली तोडायची, घेतो तोडून दाखवतो आता नंतर डायरेक्ट संध्याकाळी ते त्याचे काय ते बनवतात ते मला काय म्हणता येत नाही, मूठके का काय मूठके म्हणतात आमच्याकडे मित्रांनो, ते दाखवतो डायरेक्ट बनवताना. तर हे पहा मित्रांनो, आता आलोत घरी. जे आपण फांदीची भाजी आणली होती शेतामधून, तिला चाललं आता धुवायचं काम मित्रांनो. तर हे पहा तिथं झाडावर वर असते, पण त्याला काय माती फिती नसते लागलेली, पण तरी पण धुवून घेतलेले चांगलंच असते. आणि त्याचं ते देठ ते काढावं लागत ते व्यवस्थितमध्ये, ते त्याला देठ असते आपल्या खायच्या पानासारखा. बा अशी व्यवस्थित धुवून घेतली.
आता नंतर.
तर चला मित्रांनो, अशा प्रकारे धुवून घेऊ. आता दाखवतो डायरेक्ट चिरीत आणि तिला त्या भाजीला आपण चिरून घेतलेल्या भाजीला मस्तवनी चुलीवर जरशी परतवून घ्यायची, कढाईमध्ये किंवा तव्यावर टाकून
तर हे पहा मित्रांनो.
कुठे गेले रे पोरं? नाही.
असे. आणि किती भाजायचं रे तिला,
थोडं थोडं भाजायचं.
थोडंफार आपलं नॉर्मल काहीतरी गरम करायचे,
सुरत त्याला.
म्हणजे ते आपल्या ह्याच्यामध्ये दोन पिठामध्ये तिचा बारीक भुगा होतोय परत, त्याच्यामुळं थोडंसं भाजून घ्यायचं त्याला भाजीला. तर चला मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही पण भाजून घ्या. तर हे पहा मित्रांनो, चुलवून घेतली आता भाजीला परतून थोडंसं, कारण परताव बी कशामुळं लागती, कारण की या पिठामुळं पिठामध्ये का ते सुरती.
हे गव्हाचं पीठ आहे.
तरच हे पहा मित्रांनो, त्याच्यामध्ये आता टाकलंय गव्हाचं पीठ
वाटी इकडे हे हे कटणाचं कटणाचं उलट टाकायचं
किती भर वाटी पुढं, आणि हे हरभरा बेसन पीठ आहे, हरभऱ्या डाळीचं, त्याचे चाळून टाकी ती ती आपल्याला जसं लागेल तसं टाकायचं.
ज्वारीचं.
आणि हे आहे मित्रांनो ज्वारीचं आपलं पीठ, ते दोन तीन पिठाचं मिक्स करायचं.
हे लसूण जिरे
आणि हे हे मित्रांनो लसूण आणि जिरे तर ते अगोदरच कुटून ते करून ठेवते.
चटणी टाक.
चटणी जशी आपल्याला लागन तेवढी टाकायची आपल्या इच्छेनुसार. आम्ही टाकला एक चमच्यान थोडीशी वर.
मीठ आधी काय
मीठ पण आपल्या हिशोबाने टाकायचं, आपल्याला जसं लागन तसं. परत हळद, झालं.
तेल
आणि पहा मित्रांनो, आता पूर्ण त्याचा मसाला बिसाला टाकायचं झालं त्यात. आणि त्याला आता मस्त चुरून घ्यायचं आहे त्या पिठाला आणि त्याला त्या भाजीला पूर्ण मिक्स करून टाकायचं अशी एकदम मस्त. पाणी पण वाटल्यास आपल्याला लागलं तर घ्यावंच लागन.
पाणी टाकायला.
अगोदर अगोदर त्या भाजीमध्येच कालायचं, नंतर जसं पाणी लागन तसं घ्यायचं. लय पातळ बी नाही झालं पाहिजे. थोडं थोडं पाणी घ्यायचं आपल्या हिशोबाने. हे पहा असं एकदम मस्त त्याला कालून घ्यायचं ते भाजीला, त्याला पिठाला एकदम आपण गव्हाची त्याची कणिक कशी मळीतो तसं त्याला मळू मळू घ्यायचं आहे. त्या भाजीचा पण त्याच्यामध्ये पूर्ण असं बारीक बारीक होते ती पण. तर हे पहा मित्रांनो, अशा प्रकारे एकदम मस्त मळून घ्यायचं पिठाला आणि त्या भाजीला. तर चला झालंय त्याला मळून. आता पुढचे प्रोसेस काय आहे ते ते दाखवतो. तर हे पहा मित्रांनो, आता त्याला पाण्याचं थोडंफार आदन टाकावं लागत आहे, पाण्यात शिजावं लागत आहे त्याला मुटक्याला ते. तर चला घेतली कढाई वर ठेवून, आता त्याला काही फोडणी द्यावं लागते, फोडणी द्यावं लागते काही.
हा
आता कशा कशाची फोडणी द्यायची त्याला,
जिरे
जिरे.
जिरेची फोडणी द्यायची.
तर हे पहा मित्रांनो, सुरुवातीला घेऊ तेल टाकून, तेलाला असं मस्त होणी गरम होऊन द्यायचं. त्याच्यामध्ये टाकायचे परत जिरे.
चुलीवर कशी बेजारी
चुलीची बेजारी असती, पावसाळा आहे हो.
पेटायला.
तर हे पहा जिरे आता तेल गरम झालेच म्हणायचं. अशी जिऱ्याची मस्त होणी फोडणी द्यायची त्याला.
तर हे पहा मित्रांनो, झालं तेल गरम, टाका आता जिरे. जिरे मस्त म्हणे असे तडतडून द्यायचे. पुन्हा काही हळद काही टाकावं लागते नाही, हळद नाही काही नाही, पहिले टाकलेली त्यात हळद.
आका कुठे?
डायरेक्ट जिऱ्याची फोडणी निसती आणि पाणी एक तांब्या टाकायचा.
कुठं काय आका कुठे रे? व्हिडिओ चालू काय? मी मला खाशील तू.
एक तांब्याभर पाणी टाकले त्यात. आता ह्याला मस्त म्हणे आदन येऊन द्यायचं. तोपर्यंत ह्याची इकडं मुटकी चालू करायची.
अक्षरा
तर हे पहा मित्रांनो, या अशा प्रकारे त्याची मुटकी बनवायची त्याला, असं गोल गोल
गोल गोल नाही असं
ना, थोडंसं चपट थोडंसं गोल.
हा
तोपर्यंत इकडं पाणी गरम होतंय. तर चला मित्रांनो, अशा प्रकारे हे पूर्ण असे गोल किंवा चपट असे हे ते मुटकुळे बनवून घ्यायचे त्याचे मुटके. आणि पाणी गरम मस्त आदन येऊन द्यायचं पाण्याला आणि त्यात टाकून द्यायचं एक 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 आपलं वर सोडायचे. त्या पाण्यामध्ये मस्त म्हणजे शिजून निघते.
हा, पाणी टाकून देते.
तर चला घेतो तर अशा प्रकारे बनवून, तुम्ही पण घ्या असेच बनवून. डायरेक्ट पाण्यामध्ये आदनामध्ये टाकताना टाकतो. परत मित्रांनो, आपण जे आदन ठेवलं त्याला पण उकळी आली. हे पहा इकडे पण मुटके आता बरेच बनायच झालेत. आणि ते एक डायरेक्ट बी टाकून जमत नाही, कारण ते लय खाली एकाला एक चिटकतात. हे असं वरची वर टाकावं लागतात बनवून पण. आता जेवढे बनवलेत तेवढे दिले टाकून, बाकीचे नंतर
परात ठेवची.
परात ठेवून जेवढे बनवले तेवढे टाकलेत, त्याच्यावर परात ठेवली. परत वरून पाणी टाकले, कारण की जरी पाणी कमी पडलं तर वरून हे गरम पाणी सोडायचं त्यात. हे बाकीचे अशाच प्रकारे आता जे जसे बनवून टाकलेत तसेच बनवून टाकायचे मित्रांनो.
तर हे पहा मित्रांनो, अशा प्रकारे आपले मुटके शिजले. तर आता हार पण पाठीमागं वडील आहे, जाळ बंद करून, कारण ते थोडंफार गार होतील.
नाही, पापड्या भाजायला गेले.
आणि उपवासाच्या पापड्या पण भाजील्यात.
एकच
मला उपवास आहे आज शनिवार. तर
हे
तर लागलीत आता पोरं ते जेवायला बसायला.
मला एक.
तर हे पहा मित्रांनो, अशी प्रकारे पंगत बसली.
खायला आली मला मी इकडे मुटके.
आमची माझ्यावरी चुलती, ही माझी आई. भाऊ तुम्हाला नाही खायचे नाही का?
खायला आलो खूप.
या मित्रांनो जेवायला.
हे पहा इकडं इकडं पोराची पण पंगत बसली.
लय छान छान झाले मुटके. छान मुटके झाले.
या तुम्ही पण जेवायला मित्रांनो.
खाल्ले का?
खाल्ले खाल्ले, लय छान आहे.
कसे काय झाले तर रुद्रा?
भारी झाले.
भारी झाले का?
भारी झाले.
जिजे तू खाऊन बघ ना,
लय छान झाले ते.
चांगले झाले.
भारी एकदम टेस्टी वाच.
कृष्णा कसे काय झाले?
चांगले झाले. हा पोराला.
जेवायला मित्रांनो, लय मस्त मुठे झाले तर.
तुम्ही पण या.
तर चला मित्रांनो, अशा प्रकारे आमची पंगत बसली आणि मला उपवास आहे. तर हे पहा माझं उपवासाचे खारे शेंगदाणे बनवलेत आणि या भगरीच्या पाकड्या पापड्या. तू पण बसली जेवायला.
मग पण
तर चला मित्रांनो, व्हिडिओ कसं काय वाटला ते कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरा नका मित्रांनो.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, Subscribe करा.
Bye bye. बाय.
टाटा, bye.